भारतीय जनता पक्षाकडून दोन हजार तेवीस आठ जूनला दोन हजार चोवीसचे लोकसभेसाठी मला विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी माझी नेमणूक केली. यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रदेशकडून एका वर्षासाठी प्रोग्राम्स आले. यामध्ये घर चलो अभियान असतील, टिफिन बैठक असतील, नरेंद्र मोदी चषक असतील, नरेंद्र मोदी साहेबांचे नऊ वर्षाचे कार्यकाळ असतील, विकसित भारत संकल्प यात्रा असतील, यामध्ये राम मंदिरचे उद्घाटनचे कार्यक्रम असो, मेरी मिटी मेरी देश असो, यामध्ये सरळ ॲप, नमो ॲप, सर्वच कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचे दोनशे ऐंशी जी जत तालुक्यातील सर्वच बूथ प्रमुख ज्यांना प्रदेशाध्यक्षांचे पत्रावर त्यांचे स्वाक्षरीवर नेमणूक झाले होते ते सर्वच लोक, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, वॉरियर्सनी खूप सक्रियरित्या काम केले. त्याचेच परिणाम आज जत तालुक्यातून महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांना भारतीय जनता पक्ष लीड केलं. यामध्ये आमचं कुणाचंच श्रेय नाही. यामध्ये सर्व बूथवरील सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षावरती प्रेम करणारे सर्व लोक, बूथ प्रमुख, वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख यांचं खरं श्रेय आहे. आज श्रेय घ्यायला काही लोक किंगमेकर होतात, काही लोक हे होतात. यामध्ये कोणी किंगमेकर नाही, कोणी किंगही झालेलं नाही. यामध्ये सर्वच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांचे श्रेय, त्यांच्या जीवावर आज जत तालुका भारतीय जनता पक्षाला लीड मिळालं, याचे खरे कौतुक त्यांचे आहे. काल चिंतन बैठक झालं लोकसभेची, यामध्ये अगदी भारतीय जनता पक्षाचे निरीक्षक आले होते प्रदेशकडून अतुल बाबा भोसले साहेब आणि खासदार आदरणीय धनंजय महाडिक साहेब. जत तालुक्याची भारतीय जनता पक्षाची कामगिरीवर मला उल्लेख त्यामध्ये कौतुक केलं की फार अभिमान वाटला आणि त्यामध्ये मी स्वतः त्या झालेले कामगिरीबद्दल अभिनंदन कार्यकर्त्यांनी सर्वच केलेले आहे. आणि यामध्ये मी स्वतः भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक येणाऱ्या विधानसभेला इच्छुक आहे असं मी स्वतः काल मागणीही केलो. सर्वच निवडणुकीसाठी जरी जगताप साहेबांचं कुणाचं व्यक्ती विरोध असेल तर त्यांना काय कुठला भारतीय जनता पक्षाचा विरोध नाही, त्यांना देखील मी विनंती करून पुन्हा सक्रिय होण्यासाठी ही करणार आहे. येणारी विधानसभा चोवीसचे आमदार ही भारतीय जनता पक्षाचं असणार आहे, की याच्यामध्ये कुणी संशय घेण्याचे काही कारण नाही. आता अलीकडच्या एका महिन्यामध्ये बाहेरून कुणीतरी इच्छुक आहे, इथं निधी आणतो, तुम्हाला तुमचं कामं करू, तुमची अडीअडचणी बघू, असं बाहेरून काही लोकं सांगतात. यामध्ये भारतीय जनता पक्षाने जत विधानसभा प्रमुख म्हणून माझ्याकडं कुठलंही संविधानिक पद नसताना केंद्रातून दहा कोटी रुपये, राज्य सरकारकडून पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाची निधी मी आमदार नसताना भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाचं किती कौतुक केलं, किती धन्यवाद दिलं तरी कमी आहे. कारण कुणीतरी आमदार असतो, निधी देतो, उद्घाटनाला येतो, याला काय फार महत्त्व नाही. कुठलंही संविधानिक पद नसताना निधी आणणं खरं कौतुक आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाने आमचं काम बघून यामध्ये ग्रामविकासमध्ये पंचवीस पंधरा असतील, नगरविकासला सहा कोटी रुपये जतमध्ये दिले, अंकलगी एका मध्यवर्ती तलावाचा तिथं पाणी भरण्यासाठी सत्तावीस कोटीचा निधी दिले, नितीनजी गडकरी साहेबांनी सी आर एफमधून दहा कोटी रुपये निधी दिला. यामध्ये मला स्वतःला अभिमान आहे, पक्षाचं संघटन करू शकलो, जत तालुक्याच्या विकासामध्ये निधी आणू शकलो. यामध्ये इथं बाहेरचं उमेदवार यावं असं कुठलीही परिस्थिती जतमध्ये राहिलेली नाही. आता भूमिपुत्रच, घरातलं मुलगाच सक्षम आहे, बाहेरून दत्तक घेऊन किंवा घरला घर घरात जावई आणायचं काय इथं जतला कसली परिस्थिती आता राहिली नाही. कुणी जतकडं असं अतिशय असं चुकीचं नजरेनं बघू नये, कारण जतमध्ये नेतृत्व सक्षम आहे आणि सुद्धा विलासराव जगताप साहेबसारखं इथं खमक्या नेतृत्व आहे. त्यांचे जर इथं आशीर्वाद असेल तर कुठल्याही बाहेरचं माणसं येऊन इथं जतमध्ये नेतृत्व करावं असं कुठलं परिस्थिती राहिले नाही. कुणी जतचे जनतेला आणि जतचे नेतृत्वाला कमी लेखायचं काय गरज नाही. म्हणून आणि माझी स्वतःची पण मी पार्टीकडं काल मागणी केलेली आहे की मी येणाऱ्या विधानसभेत स्वतः ॲग्रेसिव्हली मी इच्छुक आहे, पार्टीनं संधी दिलं तर बूथ प्रमुख, सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि आदरणीय जगताप साहेबांचे आशीर्वाद झालं तर शंभर टक्के इथं यशस्वी करून दाखवतो असं मी पक्षाला देखील काल सांगितलेलं आहे.